नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओत. मंडळी, जर तुम्हाला स्वस्तात मस्त आणि भरपूर क्वांटिटी फटाके हवे असतील ना, तर आज मी आलेलो आहे ठाणे कोपरी येथे. हे बघा, सगळी दुकानं अशी भरभरून भरलेली असत. आणि गंमत म्हणजे काय माहिती आहे मंडळी, दुपारच्या वेळी केली आहे मी ठाणे कोपरी येथे. इकडे स्टेशन म्हणजे ठाणा स्टेशनपासून जवळजवळ 5 मिनिटाच्या अंतरावर, ते पण 10 नंबर प्लॅटफॉर्मच्या पलीकडे. आणि इथे इल्यावर बापरे बाप, ही गर्दी बघून हैराण झाले मी. कारण काका वाटला की दुपारच्या वेळी गर्दी कमी असतात, रात्री संध्याकाळून भरपूर गर्दी होतं, पण नाही, एवढी गर्दी भयंकर. मंडळी, इथे तुमका हव्या त्या प्रकारचे फटाके कमीत कमी भावात आणि भरपूर भरपूर क्वांटिटी मिळते. मंडळी, हे बघा, अशी रांग लावची लागता, नंबर लावचो लागता आणि ही अशी बास्केट भरून नंबर गावल्यानंतर पैसे पेमेंट केलात का तुमच्या बास्केटमध्ये भरभरून फटाके गावतले. मंडळी, किती मजा ना. आणि काय माहिती आहे गंमत, इकडची क्वालिटीसुद्धा चांगली असते आणि लांब लांबून लोक इथे नंबर लावून फटाके घेतात हो. आता हे बघा किती गर्दी आहे, तुम्ही बघताच वेगवेगळ्या क्वालिटीचे फटाके तुमका इथे गावतले आहेत मंडळी. सो नक्कीच यावा. हे बघा कसे नंबर लावून असत, भरभरून लोक घेऊन फटाके जातात, सगळे कवटाळून जातात. तर तुम्ही कधी येत असते सांगा मंडळी. व्हिडिओ कशी वाटली असतात ती सांगा. दिवाळीच्या तुमका खूप शुभेच्छा आणि फटाके जपून वापरा, सेफ सिक्युअर दिवाळी साजरी करा मंडळी. हे बघा कसे जातात सगळे भरभरून. तर नक्कीच येवा ठाणे कोपरी येथे फटाके घेऊ. भेटाया पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय बाय.